धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये बेनारे हे रेश्माला बोलत असतात की मी काय म्हणतोय रेश्मा मॅडम. तितक्यात रेश्मा म्हणते की बेनारे तुम्ही जरा थांबा, मी तुमच्याशी बोलली आहे का? मी माझ्या असिस्टंटशी बोलते, जे काही आहे ते मी तिच्याशीच डिस्कस करेन, असं सरळच आता इथे रेश्मा कडक शब्दात म्हणते. आणि त्यावेळेला आनंदीला काय बोलावं काही सुचत नसतं. आनंदीला रेश्मा म्हणते की हे बघ, माझी आजची डेडलाईन आहे, so I want those design on my desk today itself. त्याच वेळेला मग आता सार्थक येतो. सार्थकला पाहिल्यावरती आनंदी म्हणते की हो रेश्मा मॅडम, मी आजच तुम्हाला हे करून देते. आणि त्यानंतर सार्थक रेश्माला म्हणतो की रेश्मा, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज जरा केबिनमध्ये येतेस का? रेश्मा म्हणते की येस सार्थक, असं म्हणून ती आता केबिनमध्ये जात असते. त्याच वेळेला आनंदीला आता काय बोलावं काही सुचत नसतं. रेश्माने तिची बोलती बंदच करून टाकलेली असते. आता सार्थक आल्यावर रेश्माला म्हणतो की जे काल काही झालं त्याबद्दल, असं म्हणून तो थांबतो. तेव्हा रेश्मा म्हणते की हे बघ सार्थक, जे काही झालंय त्याबद्दल मला काहीच आता विचार करायचा नाही, मी कामाबद्दल बोलते. आणि मुंबईच्या विवाह कंपनीने आपल्याला साड्यांची डिझाईन सांगितली आहेत द्यायला, आणि त्यानंतर मग जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते गायब झाले, त्याबद्दल काय करणार आहेस याचा विचार केलायस का तू? म्हणतो की हो, मी त्यांना मेल पाठवलाय अपॉलॉजीचा, लवकरच नवीन कॉन्ट्रॅक्ट तयार करतील अशी आशा आहे. पण रेश्मा, खरंच त्याबद्दल मी तुला माफी मागतो. तेव्हा रेश्मा म्हणते की सार्थक, काही गरज नाही आहे, कारण मी ते सगळं विसरली आहे, त्याच्यामुळे नवीन काही करण्याची गरज नाही. सो आपण आता कॉन्ट्रॅक्टवर किंवा नवीन कामावर लक्ष देऊया. तेव्हा सार्थक तिला ओके म्हणतो आणि मात्र ती काहीच न बोलता तिथून निघून जाते. सुधा किचनमध्ये स्वयंपाक करत असते. वृंदा तिकडे येते आणि मुद्दामच इकडे तिकडे करत म्हणते की काय गं, आजकालची मुलांचं असंच असतं, चुका केला की सॉरी बोलतात आणि मोकळी होतात. सार्थकने तुला सॉरी वगैरे म्हणालाय की नाही? म्हणजे त्याने केलेल्या चुकीचा त्याला पश्चाताप वगैरे झालाय की नाही? सुधा म्हणते की नाही, तो अशा बाबतीत काहीच बोललेला नाहीये मला. मग वृंदा म्हणते की मग आनंदीचा विषय काढला का त्याने तुझ्यासमोर? तेव्हा सुधा म्हणते की म्हणजे कशाबद्दल बोलतेस तू? वृंदा म्हणते की अगं आनंदीला घरी परत आणण्याबाबतचा विषय. सुधा तिला विचारते की तुला कसं समजलं हे? तेव्हा वृंदा म्हणते की अगं हे सगळं ना आदर्श आणि सार्थक जेव्हा बोलत होते ना तेव्हा शलाकाने ऐकलं आणि शलाकाने मला येऊन सांगितलं की त्यांच्या डोक्यात असं काही शिजतंय, म्हणजे हे सगळं येऊन तो तुझ्याशी बोललास तर. तेव्हा वृंदा म्हणते की मला माहीतच होतं तो बोलेल तुझ्याशी. सुधा म्हणायला लागते की हो, बोललाय तो माझ्याशी हे सगळं, पण मला तिला संधी वगैरे काहीच द्यायची नाही. या सगळ्या गोष्टींच्या मुळात भानगडीतच मला पडायचं नाही. मी तिला सून मानत नाही तर संधी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा वृंदा म्हणते की अगं असं करू नकोस, मला तरी वाटतंय की तू यावेळेला संधी द्यावीस. तेव्हा सुधा म्हणते की वृंदा अगं हे तू काय बोलत आहेस, तुला कळतंय का? तेव्हा मग वृंदा म्हणते की हो, मी अगदी विचार करून बोलते हे सगळं. कसं आहे ना, सार्थकलाही हौस आहे ना तिला चॅलेंज देण्याची, आणि तिलाही परीक्षा द्यायची आहे ना तर देऊ देत ना.
आपण तिच्यासमोर अशी डोंगरा एवढी आव्हानं उभं करूयात ना की तिला ती पूर्ण करता करता नाकेनऊ आली पाहिजेत, तिचे चांगलेच धाबे दणाणले पाहिजेत. मग त्यावेळेला सार्थकच्या बाबतीत सुधा म्हणते की अगं तुला माहीत आहे का, सार्थक कधीही तिला हरू देणार नाही, सार्थक तिला प्रत्येक बाबतीत मदतही करतच राहणार आहे. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हो, करू देत ना मदत, जे काही असेल ते त्याला करू देत, पण कसं आहे माहिती आहे तुला, कधीही कुठलीही व्यक्ती सर्वच गुणसंपन्न कधीच नसते. आनंदीही त्याच्या बाबतीत अपवाद नाही आहे, आनंदीही तशीच असणार. तिची अशीच एखादी बाजू आपण धरायची आणि तिची परीक्षा घ्यायची, मग त्यानंतर बघितलं तर मग निकाल हा आपल्याच बाजूने लागेल. कारण परीक्षेत पास करायचं आहे किंवा नापास करायचं आहे हे सगळं तर तुझ्या हातामध्ये आहे. म्हणूनच तिची अशी परीक्षा घ्यायची की तिला चांगलीच नाकेनऊ आले पाहिजेत, तिला हे सगळं सहनच झालं नाही पाहिजे आणि ती स्वतःहूनच म्हटली पाहिजे की नाही बाबा, मी या तर घराच्या लायकीचीच नाही, असं वृंदाही सुधाला बोलून दाखवते. त्याच वेळेला वृंदा म्हणते की मलाही यावेळेला बघू देत त्या आनंदीला किती हौस आहे ते पुढे सगळं करण्याची, आणि मला वाटत नाही ती या सगळ्याला पुरे पडेल म्हणून, कुठे ना कुठेतरी ती पण हरणारच आहे ना. तेव्हा मग आपण आपला बरोबर डाव साधूया आणि सार्थकलाही सांगता येईल की बाबा रे, आम्ही तर तुझ्या बायकोला संधी दिली होती, पण तिनेच याचं सोनं केलं नाही तर आम्ही काय करणार, आणि पण या बाबतीत माझी एक अट आहे हा, अशी अट वृंदा आता सुधाला घालत असते. शकूला आनंदी डिझाईन्स दाखवायला येते, तितक्यात रेश्मा ती देऊन म्हणते की आनंदी काय झालं, ते डिझाईन्स झाले का? तेव्हा रेश्माला ती म्हणते की हो, म्हणजे झालेच होते तसे. तेव्हा मग रेश्मा तिच्या हातून तो पेपर खेचून घेऊन म्हणते की हे काय, हे डिझाईन्स केलेस तू, असले फालतू डिझाईन्स केलेस तू. तेव्हा मग रेश्माला आनंदी म्हणते की मॅडम ते जरा ड्रॉ करून झालेत, माझं फायनल फिनिशिंग व्हायचं आहे आधी. म्हणूनच मग रेश्मा म्हणते की काय अजून तुझं फायनल व्हायचं आहे, अगं किती वेळ घेणार आहेस या सगळ्यात तू, ऑलरेडी तुला मी किती अगोदर वेळ दिलेला, मग तू हे काम पूर्ण करायला इतका वेळ का लावतेस? मला वर तोंड द्यायचं असतं आणि तुला काय वाटतंय की मी तू हे डिझाईन्स तयार केले नाही तर समोरच्यांना काय तोंड द्यायचं आहे? तेव्हा रेश्माला आनंदी म्हणते की मॅडम ॲक्च्युली माझ्या घरात जरा प्रॉब्लेम. तेव्हा मग रेश्मा म्हणते की एक मिनिट, काहीही इश्यूज किंवा प्रॉब्लेम्स मला सांगायचे नाहीत, मला त्याबद्दल एक्सक्युजेसच नको आहेत. अगं तुला काय वाटतं बाकीच्यांना काही प्रॉब्लेम नसतात का? ही सोनल हे बेनारे यांच्या घरात काही इश्यूज नसतील का? तरीही ते कामावर व्यवस्थित हजर आहेतच ना. आणि माझ्या बाबतीत म्हणशील तर माझ्याही बाबतीत खूप मोठा प्रसंग घडलाय, माझी एंगेजमेंट मोडली आहे काल, पण तरीही मी कामावर हजर आहेच ना, विदाऊट एनी एक्सक्युजेस. आणि आता ती एंगेजमेंट मोडली ती पहिली नाही तर ही दुसरी एंगेजमेंट मोडली आहे माझी. मला काय त्रास होतोय तो माझा मला माहिती आहे, जे काही भोगलं आहे ते मी भोगलं आहे. आणि काल तर मला सुसाईड करावंसं वाटत होतं, पण मी केलं आहे का तसं? काही नाही. मी आली आहे आणि मी कामाच्या बाबतीत कोणाचंही काहीही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. जसं मी करत नाही तसं मी कोणालाही होऊ देणार नाही आणि तुझ्याही बाबतीत मी कामाची हयगय अजिबात करून घेणार नाही, असं रेश्माला आता आनंदीला बोलावं लागत असतं. रेश्मा म्हणते की जे काही आहे ते मी या ऑफिसमध्ये येताना दरवाजाच्या बाहेर ठेवून आली आहे आणि तूही तसंच करावंस अशी माझी इच्छा आहे. कसं आहे ना, हे असले डिझाईन्स बनवून काही होणार नाही आहे, असले फालतू डिझाईन्स मी मानत नाही. आणि असं म्हणून ती तो कागद असतो तो कागद फाडते आणि त्याच्या पूर्ण तुकडे तुकडे करून टाकते. आनंदी हे समोरच बघत असते. सगळेजण हे रेश्माचं वागणं बघतात, तिचं वागणं कोणालाही आवडलेलं नसतं आणि सार्थकने समोर येऊन हे सगळं स्वतः पाहिलेलं असतं. आनंदीचे ते कागद ती खाली फेकून देते
म्हणते की काही झालं तरीही मला लवकरात लवकर हे डिझाईन्स हवे आहेत आणि तू हे काम लवकर करायचं आहेस. मला काही इथून पुढे एक्सक्युजेस नको. I want best designs. असे फालतू डिझाईन मला नको, असं रेश्मा सरळ तिला बोलून दाखवते आणि आनंदी त्यावेळेला गप्प उभी राहून सगळं ऐकून घेते, ती काहीही बोलत नाही. सार्थक हे सगळं पाहतो आणि पाहून त्याला खूपच जास्त राग आलेला असतो. रेश्मा म्हणते की आनंदी, मी जे काही बोलली आहे ते लक्षात ठेवायचंस तू, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते आणि पुढे काहीही कोणाशीही ती बोलत नाही. सार्थक हे सगळं बघतो आणि त्याला आनंदीबद्दल वाईट वाटत असतं, मात्र रेश्माचा तेवढाच त्याला राग आलेला असतो. रेश्मा बाहेर आल्यावर गाडीत बसायला जाणार तेवढ्यात सार्थक मागून येऊन आवाज देतो, म्हणतो की रेश्मा एक मिनिट थांब, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते की ये सार्थक बोल, काय झालंय? तेव्हा सार्थक म्हणतो की तू माझ्यावरचा राग आनंदीवर कशाला काढत आहेस, काय झालंय, तू तिला कशाला एवढी चिडत होतीस? तेव्हा ती म्हणते की नाही, मी कोणावरचाही राग कोणावर काढत नाही, तिने काम व्यवस्थित केलं नव्हतं म्हणूनच मी तिच्यावर ओरडले, तिच्या जागी दुसरं कोणीही असतं तरी मी अशीच ओरडले असते. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, मला तरी वाटत नाही असं, मला असं वाटतंय की तू माझ्यावरचा सगळा राग तिच्यावर काढून टाकलास, त्या बिचारीची याच्यामध्ये काय चूक होती? मग रेश्मा म्हणते की चूक नव्हती कसं म्हणतोयस तू, तिने काम तर व्यवस्थित केलंच पाहिजे होतं. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघ रेश्मा, तू खूप चुकीचं वागत आहेस. तेव्हा सार्थकला ती म्हणते की हे बघ, काल तू माझ्या बाबतीत इतकं चुकीचं वागलायस तरीही तुला तिची सिंपती वाटते, पण तू मला म्हणतोयस ते काय, तूही एकतर्फीच प्रेम करत आहेस सार्थक, आणि तिला हे लग्न मान्य देखील नाही, पण तरीही तू तुझ्या बाजूने प्रयत्न करतोयस ना. तेव्हा सार्थक म्हणतो की मी तेच म्हणतोय, तुला माहीत आहे आनंदीवर माझं किती प्रेम आहे, तरीही तू काल एंगेजमेंटसाठी तिथे का आलीस हेच मला आवडलं नाही. तेव्हा मग रेश्मा म्हणते की हे बघ सार्थक, जसं तुझं प्रेम आहे ना एकतर्फी, तू तुझ्या बाजूने प्रयत्न करतच आहेस, कधीतरी आनंदीला तुझ्या भावना कळतील, तसंच माझंही आहे, माझंही तुझ्यावर तसंच प्रेम आहे, त्याच्यामुळे मलाही आता असंच वाटतंय की तू तरी कधी माझ्या भावना समजून घेशील. मग एक प्रेम करणारे वेगवेगळे कसं असू शकतात, तुझं प्रेम वेगळं असेल तसं माझंही वेगळंच आहे, म्हणूनच मला या बाबतीमध्ये विचार करायला हवा होता, पण मी माझ्या बाजूने हरली नव्हते, मी माझ्या बाजूने पूर्णपणे तयारच होते ना. तू आनंदीसाठी जसा थांबलायस तशीच मी तुझ्यासाठी थांबले होते, असं म्हणून आता रेश्मा तिच्या गाडीत बसते आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. आनंदी आता तिचं काम करत असते. त्याच वेळेला रेश्माने म्हणालेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि तिला त्या सगळ्याच गोष्टींमुळे त्रास व्हायला लागलेला असतो. आनंदीचं कामामध्ये बिलकुलही लक्ष नसतं, त्याच्याचमुळे रेश्माने ओरडलेलं तिला लक्षात आलेलं असतं. तितक्यातच सार्थक तिथे येतो. सार्थक आल्याबरोबर तिला म्हणतो की आनंदी, मला जरा. तितक्यातच आनंदी त्याला थांबवते आणि म्हणते की सार्थक सर प्लीज आता यावर काही बोलू नका, मला माझ्या कामावर लक्ष देऊ दे. सार्थक म्हणतो की रेश्मा जे काही म्हणाली त्याचं तुम्ही इतकं मनावर घेऊ नका. सार्थकला आनंदी म्हणते की सर मला माहिती आहे ते जे काही बोलल्या ते बरोबरच बोलल्यात. मी हे डिझाईन्सही घाईघाईत उरकलंय, माझ्या कामावर माझं लक्ष नव्हतं, मी मनापासून काम केलंच नव्हतं आणि जर मी असंच करत राहिले तर मला माझ्या कामाच्या बाबतीत कसं काय यश मिळेल? मला जर माझं काम करायचं आहे तर व्यवस्थितपणे करावं लागेल, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, माझं करिअरही धोक्यात येऊ शकतं, इतक्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. निदान मला माझ्या करिअरवर आणि माझ्या कामावर तरी कॉन्सन्ट्रेट करायला हवं. आई अण्णांसाठी मला तेवढं तरी करायलाच हवं आहे ना, असं आनंदी सार्थकला म्हणते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की ठीक आहे, तुम्ही तुमच्या कामावर आता लक्ष द्या, असं म्हणून तो तिथे बाजूला निघून जातो आणि आनंदी तिथेच उभी राहते आणि कामाला पुन्हा ती तिच्या सुरुवात करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आनंदी काम संपवून घरी आलेली असते. आजूबाजूचे जे गुंड असतात ते तिला छेडायला येतात. छपरी मुलं म्हणतात की काय गं, येतेस का माझ्यासोबत? नाही म्हणजे आता तर तुझा नवरा पण नाही आहे, तुला नवऱ्याने सोडलंय वाटतं. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की काय बोलताय तुम्ही, मी फोन लावेन हा. तेव्हा ते म्हणतात की कोणाला फोन लावणार आहेस तू आता, तुला नवऱ्याने पण सोडलंय, काय करणार काय असतात आता तू? तसंही तुला लग्न करायची खूप हौस आहे ना, दुसरं लग्न आहे तुझं, जा हवं तर तुझ्या गळ्यात मी मंगळसूत्र पण बांधतो, तसंही हौसच आहे तुला लग्न करण्याची, असं म्हणून तो तिला जवळ घेत असतो. त्याच वेळेला मनोज येतो. मनोज म्हणतो की तुला काय वाटलं, ती एकटी आहे, तिच्याबरोबर कोणी नाही आहे का? मनोज येऊन त्याचा गळा धरतो आणि त्याला मारायला लागतो. अशा प्रकारे आता मनोज आणि त्या मुलांमध्ये भांडणं व्हायला लागतात आणि ती मुलं बाजूला पळून जातात आणि मनोजला आता घरच्यांनी धरलेलं असतं. सगळेजण आता घरामध्ये मनोजला घेऊन जातात. सार्थक आता घरी आलेला असतो. सुधा त्याला आवाज देते आणि म्हणते की सार्थक एक मिनिट. तेव्हा तो म्हणतो की आई काय काम होतं? तेव्हा सुधा म्हणते की काही काम असेल तरच तू थांबणार आहेस का? मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं महत्त्वाच्या विषयावर. सार्थक म्हणतो की बोल आई, काय झालं? तेव्हा ती म्हणते की तू सकाळी कसल्या तरी संधीबद्दल माझ्याशी बोलत होतास ना? तेव्हा सार्थक म्हणतो की आई तू याबद्दल विचार केला आहेस का? तेव्हा ती म्हणते की हो, मी विचार करूनच तुझ्याशी बोलत आहे. तू आनंदीला एक संधी देण्याबद्दल बोलत होतास ना? तेव्हा सार्थक म्हणतो की हो आई, मला असं वाटतंय की आनंदीला एक सून म्हणून तू शेवटची संधी द्यावीस आणि तिला समजून घ्यावंस, इतकंच मला वाटतंय माझ्यासाठी. तेव्हा हे सगळं ऐकल्यानंतर सुधा म्हणते की ठीक आहे, तुला असं वाटतंय ना की तिला संधी द्यावी तर मी तिला संधी द्यायला तयार आहे, पण हे मी कळते केवळ आणि केवळ तुझ्या प्रेमापोटी. तुझा आनंद हा माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि आपला मुलगा दुःखात कुठल्याही आईला बघवत नाही, म्हणूनच मग मी तुझ्यासाठी हा निर्णय घेतला आहे. पण तिला या सगळ्या परीक्षा नीट पार कराव्या लागतील. मी तिच्या व्यवस्थित परीक्षा घेणार आणि त्याच्यासाठी एक अट आहे. सार्थक आईला आता मिठी मारायला जाणार तेवढ्यातच सुधा अट घालते. ती म्हणते की अट अशी असेल की आनंदीला या सगळ्यासाठी केवळ एकच महिना मिळेल. या महिन्यामध्ये तिने स्वतःला सिद्ध करून दाखवायचं. तेव्हा सार्थक म्हणतो की आई, फक्त एकच महिना कधी पुरेल तो? तेव्हा सुधा म्हणते की ते मला माहीत नाही, एक महिन्यामध्ये तिने सिद्ध करायचं की त्या घरची सून होण्याच्या लायकीची आहे आणि जर नाही तर मग तिला हे घर सोडावं लागणार आणि तुला सार्थक रेश्माशी लग्न करावं लागणार. हे ऐकल्यावर सार्थकला धक्काच बसतो. रेश्माशी लग्न केल्यानंतर मग तुम्हाला पुढे काहीही बोलायचं नाहीच, मी तर तुला आता संधी देत आहे. त्यानंतर जेव्हा ती आनंदी हे सगळं हरेल ना तेव्हा तिला माझ्या पायावर नाक घासावं लागेल आणि हे घर सोडावं लागेल. तुला वाटतंय तितकं हे सोपं नाही, पण मी तुझ्यासाठी एक पाऊल मागे हटली तर तुलाही ते विचार करावाच लागेल. त्यावेळेला सार्थक देखील आता आईचा विचार करून होकार देतो, म्हणतो की ठीक आहे आई, जर तू माझ्यासाठी हे करायला तयार असशील तर मलाही चालेल, कारण मला माझ्या आनंदीवर पूर्ण विश्वास आहे, ती या परीक्षेमध्ये नक्कीच पास होईल. असं म्हटल्यावरती आता सुधा गप्प होते. मनोजने मित्रांबरोबर मारामारी केलेली असते, त्याच्यामुळे आता तो वैतागलेला असतो, त्याला खरचटलेलं असतं. मनोज म्हणतो की आता जिथे वरांड्यात बांबू ठेवलेत ना ते काढून ठेवा, एकेकाची डोकीच फोडतोय मी आता. तेव्हा मनोजला अण्णा म्हणतात की अरे हे काय करतोयस मनोज, तू असं का वागतोयस? अरे मारामारी करणे म्हणजे आपलं काम नव्हे, त्यांना का मारायचं होतं? तेव्हा मनोज म्हणतो की मग काय करायचं होतं, मी माझ्या बहिणीची छेड काढत होते आणि शांतपणे बघत राहायचं होतं मी, की तुमच्यासारखं हात जोडून त्यांच्याशी बोलायला हवं होतं. मला ते सगळं नाही आवडलं म्हणूनच मी हे सगळं बंद केलंय. आणि त्याच वेळेला मग आता जिने हे सगळं केलंय तिला तुम्ही काहीच बोलत नाही आहात असं मनोज म्हणतो. तेव्हा मालती म्हणते की अरे असं का करतोयस तू, आनंदीने काय केलंय? तेव्हा मग तो म्हणतो की हे बघ, मला तरी आता असंच वाटतंय ना की आनंदीने आता हे सगळं बंद करावं आणि त्या राजाध्यक्षांना जे म्हणायचं जे करायचं ते तुम्ही करा तुमच्यात, मी माझी एकटी आहे असं सरळ तिने त्यांच्यासमोर क्लिअर करून टाकावं असं मनोज आता सगळ्यांसमोर बोलून मोकळा होतो. पुढच्या भागामध्ये वृंदा ही सुधाला म्हणत असते, येऊ देत त्या आनंदीला, दिली आहे ना आपण एक संधी, आता आपण त्या आनंदीला जिंकूनच द्यायचं नाहीये आणि असेच डावपेच आपण खेळायचे आहेत असं ती म्हणते. त्याचबरोबर इथे घरामध्ये मनोज हा आनंदीला म्हणत असतो की तुला आता जर या घरात राहायचं असेल तर या घरात अर्धे अर्धे पैसे द्यावे लागतील. तेव्हा मग अण्णा म्हणतात की मनोज असं काही अण्णा करणार नाही किंवा आनंदीलाही एकही पैसा ती देऊ देणार नाही. तेव्हा मग मनोज म्हणतो की ठीक आहे, मग तुम्हाला इतकंच हवं आहे तर तुम्ही राहा हिच्याबरोबर, मी जातो माझं बाजूला असं म्हणून आता मनोज हा सगळ्यांसमोर बाजूला होण्याची वार्ता करू लागतो. हे ऐकून आनंदीला फार मोठा धक्का बसलेला असतो. तर एकीकडे आदर्श हा सार्थकला म्हणत असतो की एका महिन्यात आनंदी कसं स्वतःला सिद्ध करणार आहे की ती या घरची सून होण्याच्या लायक आहे ते. मी तर म्हणतोय ना सार्थक, हा ह्यांनी रचलेला एक डावपेच आहे, हे मुद्दाम कुठला तरी गेम खेळतायत आणि स्वतःच त्याच्यामध्ये तुला अडकवू पाहतायत. एक गोष्ट लक्षात ठेव, मला तरी असंच वाटतंय ना की ह्या सगळा डावपेच माझ्या आईचा आहे, माझ्या आईनेच तुझ्या आईच्या म्हणजे सुधा काकूच्या डोक्यामध्ये काहीतरी भरवलेलं आहे, मी सांगतोय ना तुला सार्थक, असं आदर्श आता सार्थकला म्हणत असतो आणि सार्थक हे सगळं शांतपणे ऐकून घेत असतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.